नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. 25 Thane Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी ठाणे व सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांची जाहीर सभा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत चाळके यांच्या मार्गदर्शनाखाली घणसोली येथे आयोजित करण्यात आलेली. या सभेला शिवसेनेचे नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले व अन्य शिवसेनेचे पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी यावेळी केले.
तसेच सन्माननीय
राष्ट्रवादी महायुतीतल्या पक्षांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मोठ्या संख्येने जमलेले सर्व शिवसैनिक बांधवांनो आणि भगिनींनो, आपण सगळ्यांनी पाहिलं, महाराष्ट्रामधले लोकसभा निवडणुकीचे 4 टप्पे पूर्ण झाले आणि आत्ताचा 5वा टप्पा येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे. 4 टप्प्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रात तर मी फिरलोच, तदनंतरच्या काळात शिर्डी लोकसभामध्ये आणि संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये 3 दिवस मी गेलो. तिथून आलो, कल्याण डोंबिवली मतदारसंघामध्ये 2 दिवस होतो. काल दक्षिण मध्य मुंबई आपल्या शेवाळे साहेबांच्या मतदारसंघामध्ये होतो. आज नरेश म्हस्के साहेबांच्या मतदारसंघामध्ये आहे, उद्या रवींद्र वायकर साहेबांच्या मतदारसंघामध्ये आहे. मी हे का सांगितलं आपल्याला, ज्या ज्या ठिकाणी मी गेलो लोकांच्या मधला ह्या निवडणुकीच्या संदर्भामधला एक वेगळा उत्साह तुम्हाला आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी पाहायला मिळाला. सहज पाठीमागे जाऊन विचार करा, या पूर्वीच्या झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारांच्यातला उत्साह आपल्याला पाहायला मिळत नव्हता. विधानसभेला जशी रसिकेस असती त्याच्यापेक्षा जास्त रसिकेस जिल्हा परिषद पंचायत समितीला असती आणि त्याच्यापेक्षा जास्त रसिकेस गावातल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला असती. पण लोकसभेला साधारण मतदान होतं, फार रॅली होत नाहीत, फार सभा होत नाहीत. पण या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सातारा जिल्ह्यात आपण बघितलं, महाराष्ट्रात बघितलं आणि देशातल्या इतर राज्यांची जरी माहिती घेतली तर या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य मतदारांनी एक मत स्वतःच बनवलेलं आहे. अनेक जिल्ह्यात मी गेलो, कुठं भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते, कुठं शिवसेनेचे होते, कुठं राष्ट्रवादीचे होते. महायुतीमधल्या सभा केल्यानंतर, उमेदवाराचं चिन्ह सांगितल्यानंतर, उमेदवाराचं नाव सांगितल्यानंतर मतदार उलट खालनं सांगायचा, की आम्ही आमचं मत मोदी साहेबांना पंतप्रधान करायला जो खासदार उभा राहणार आहे त्याच्याशी आमचं मत या ठिकाणी असणार आहे. मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आम्ही मत देणार आहे. आज उमेदवार जरूर आहेत प्रतिनिधी करणारे, पण लोक प्रत्येक महायुतीच्या उमेदवारामध्ये मोदी साहेबांना बघतायत. काल आपण पाहिलं असेल, मला नाही पाहता आलं पण नंतर बातम्यात मी बघितलं, एवढी मोठी रोड शो माननीय मोदी साहेबांचा काल मुंबईमध्ये या ठिकाणी झाला. आबाल वृद्धांपासनं, माता भगिनींच्यापासनं, तरुणांच्यापासनं, युवकांच्यापासनं समाजातल्या सगळ्या घटकांची लोक हे केवळ माननीय मोदी साहेबांची एक झलक बघण्यासाठी आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहोत हे मोदी साहेबांना सांगण्यासाठी म्हणून लाखोच्या संख्येनं मुंबईच्या रस्त्यावर या ठिकाणी सर्वसामान्य लोक उतरली होती. हे एकाएकी घडलेलं नाही. गेल्या 10 वर्षामध्ये या देशाला जागतिक पातळीवरती जे अनन्यसाधारण महत्व प्राप्त झालं, देशाकडं महाशक्ती म्हणून जे आज अभिमानानं मानानं भारताकडे या ठिकाणी जगभर पाहिलं जातं, त्याच्या पाठीमागं सुद्धा काही कारण आहे. मोदी साहेबांनी या देशाचं नेतृत्व स्वीकारलं आणि 18-18 तास दिवसातले काम करणारा पहिला पंतप्रधान हा माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या रूपाने ह्या देशानं पाहिला. आज मोदी साहेबांचे हात आपल्याला बळकट करायचे. तिसऱ्यांदा त्यांनी या ठिकाणी आता सांगितलेलं आहे की 2024च्या लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर मोदी साहेबांनी 2029 पर्यंत फक्त 5 वर्षाचा विचार नाही केला. तुम्ही जर मोदी साहेबांचे मुलाखत पाहिली असेल, त्यांचं भाषण ऐकलं असेल, तर मोदी साहेबांनी सांगितलंय 2024चं मी नियोजन करताना 2047 सालचा भारत कसा असणार आहे या दृष्टीचा समोर दृष्टिकोन ठेवून या ठिकाणी मी काम करतोय. एवढ्या पुढचा विचार करणारा, प्रगत विचाराचा असा नेता माननीय मोदी साहेबांच्या रूपाने या ठिकाणी आपण आपल्या देशाला या ठिकाणी मिळालेला आहे. मी मगाशी सांगितलं, 18-18 तास काम करणारा पंतप्रधान आज त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून 2 वर्षापूर्वी सत्तांतर झालं, सत्ता बदल झाला आणि सातारा जिल्ह्याचे सुपुत्र सन्माननीय आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या रूपानं तसाच 18-18 तास काम करणारा एक सामान्य कुटुंबातल्या शेतकऱ्याच्या कुटुंबातला मुलगा महाराष्ट्राचा या ठिकाणी मुख्यमंत्री झाला. चौगुले साहेब म्हणाले की शिंदे साहेब सातारा जिल्ह्यातले आहेत, ठाणे जिल्हा त्यांची कर्मभूमी आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. महाराष्ट्रातला चौगुले साहेब सगळ्यात मोठा जिल्हा ठाणे जिल्हा आहे. सगळ्यात मोठा जिल्हा हा ठाणे जिल्हा आहे. पूर्वी पालघर होतं ठाण्यात, तेव्हा तर होताच होता, पण आजही आणि माननीय मुख्यमंत्र्यांचा स्वतःचा ठाणे जिल्हा. मला एका गोष्टीचा नम्रपणानं उल्लेख करायचा आहे. ठीक आहे, मला पूर्वीच्या सरकारमध्ये मी राज्यमंत्री होतो, आता माननीय शिंदे साहेबांनी मला कॅबिनेट मंत्री केलं. ठीक आहे, सातारा जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये दुसरा कुठला मंत्री नसल्यामुळे साताऱ्याचं पालकमंत्रीपद फडणवीस साहेबांनी, शिंदे साहेबांनी माझ्याकडे दिलं. पण माननीय एकनाथजी शिंदे साहेब ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांच्या दुसऱ्या कुठल्याही मंत्र्याला देऊ शकले असते, पण माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या एका साध्या कार्यकर्त्याला त्यांनी ठाणे जिल्ह्यासारख्या राज्यातल्या सगळ्यात मोठ्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद विश्वासानं या ठिकाणी दिलं. आज एवढा मोठा विश्वास आपल्या पाटण तालुक्यावरती, आपल्या सातारा जिल्ह्यावरती राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलेला आहे. चौगुले साहेब बघतायत, गेली 2 वर्ष जिल्ह्यामध्ये काम करताना आवाजवी ढवळाढवळ कधी तुमच्या कारभारामध्ये महापालिकेचे असेल, कुठले असेल, मी कधीच या ठिकाणी केली नाही. जे आपल्याला काम करायचे, जे सूत्र ठरवलेलं आहे ते चांगलंच काम आपल्याला महापालिकेमध्ये करायचंय, जिल्ह्यामध्ये करायचंय. हा जिल्हा, ही महापालिका अधिक पुढे कशी नेता येईल त्याच्यासाठी ज्यादा निधी सरकारकडनं कसा मिळवायचा त्याचा या ठिकाणी मी प्रयत्न केला. आज मला ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भामध्ये आवर्जून सांगायचं आहे. ठीक आहे, निवडणुकीच्या अगोदर उमेदवारी कुठल्या पक्षाकडे येणार, शिवसेनेकडे येणार, भाजपकडे येणार का आणि कोणाकडे येणार ह्याच्या चर्चा जरूर झाल्या. पण एकदा ठाणे जिल्हा म्हणलं की धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला म्हणून ठाणे जिल्ह्याकडं या पूर्वीच्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी पाहिले जात. आज तो वारसा माननीय एकनाथजी शिंदे साहेब, दिघे साहेबांचा, वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा वारसा या ठिकाणी पुढे चालवत आहेत. आज 30 ठाण्याची जागा आज शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली माननीय नरेशजी म्हस्के साहेब लढवत आहेत. एका सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता माननीय शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं ठाण्याचं महापौर पद त्यांनी या ठिकाणी भूषवलं आणि आज आपलं नेतृत्व लोकसभेमध्ये करण्यासाठी शिंदे साहेबांनी विश्वासानं नरेश म्हस्के साहेबांना उमेदवारी दिलेली आहे. आपल्या जिल्हावासियांची जबाबदारी आहे, आपल्या पाटण तालुक्यामधल्या एका एका कार्यकर्त्याची जबाबदारी आहे की उद्याच्या 20 तारखेच्या मतदानामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्य देणारा हा नवी मुंबई परिसर हा या विभागातला असला पाहिजे. त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी एका एका मतदारापर्यंत पोहोचलं पाहिजे. मी आपल्याला एवढं सांगेन, 2 वर्षापूर्वी बदल झाला, सत्तांतर झालं, आणि विकास कसा करायचा, मिळालेलं पद, मिळालेली सत्ता ज्या लोकांनी त्या सत्तेच्या पदावर आपल्याला बसवलेलं आहे त्यांच्यासाठी कशी वापरायची, हे राजकारणातलं सूत्र माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आम्हाला सगळ्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. चंद्रशेठ, तुम्ही मगाशी आंबिवलीच्या लोकांचा विषय सांगितला. आता बरेचसे लोक तुम्ही विषय सांगताना तिथं हातवर करून मला सांगत होते, किती प्रयत्न केले आपण, न होणारं काम. पण माननीय मुख्यमंत्र्यांनी, जसं मी तुम्हाला म्हटलं, आंबिवलीकरांचं म्हणजे खरंच योगायोग चांगला, शिंदे साहेबांनी मला जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं आणि एक दोन बैठकांमध्येच आपण आंबिवलीचा प्रश्न निकाली काढला. मी इथं पालकमंत्री होतो म्हणून ते शक्य झालं. मी सातारचा पालकमंत्री असतो तर ते शक्य झालं नसतं आपल्याला. 850, किती 850 ना, 850 कुटुंबांचा कायमस्वरूपी पुनर्वसनाचा प्रश्न म्हणजे एक अशक्य असणारं काम केवळ माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या एका आदेशानं त्या ठिकाणी होऊ शकलं. असं काम करणारं हे महायुतीचं महाराष्ट्रामधलं सरकार आहे. आणि हे सरकार हे माननीय नरेंद्र मोदी साहेबांना जे 400 पारचं बहुमत खासदारांचं या ठिकाणी मिळवण्याचं उद्दिष्ट या ठिकाणी महायुतीनं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा वाटा या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे. सगळ्यात जास्त संख्येनं महायुतीचे खासदार हे आपल्याला महाराष्ट्रामधनं माननीय मोदी साहेबांच्या पाठीशी या ठिकाणी उभे करायचे आहेत. आणि मी आवर्जून आपल्याला सांगेन, मोदी साहेबांचं सुद्धा विशेष लक्ष आपल्या महाराष्ट्राकडे आहे. राज्याचे अनेक वर्ष रखडलेले प्रश्न, एक राज्याचा मंत्री म्हणून मी जबाबदारीनं सांगेन, अनेक वर्ष काही सिंचनाचे आपल्या सातारा पाटण तालुक्यातल्या सिंचनाच्या प्रकल्पांना निधी पाहिजे होते, त्याच्यासाठी केंद्राचा निधी मिळवायचा होता, ते प्रस्ताव आपण पाठवले. शहरांमधल्या मेट्रोचे प्रकल्प होते, रेल्वेचे प्रकल्प होते, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचे प्रकल्प होते. जो जो प्रस्ताव महाराष्ट्र सरकारने माननीय मोदी साहेबांच्या केंद्र सरकारकडे पाठवला, सरळ हातानं आजपर्यंत महाराष्ट्राला मदत माननीय मोदी साहेबांनी निश्चितपणाने केलेली आहे. आज त्यांच्या या मदतीतनं उतराई होण्याची वेळ या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदानाच्या रूपाने या ठिकाणी आपल्याला आलेली आहे. आपण महायुतीचे उमेदवार माननीय नरेश म्हस्के साहेब यांचं निवडणुकीचं चिन्ह हे धनुष्यबाणाचं आहे आणि नरेश म्हस्के साहेब म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब म्हणजे नरेंद्र मोदी साहेब एवढंच डोळ्यासमोर ठेवून आपण सगळ्यांनी या महायुतीच्या पाठीमागं मोठ्या ताकदीनं या निवडणुकीमध्ये उभं राहावं एवढी विनंती करतो. पुढच्या एका कोपरा सभेला मला या ठिकाणी जायचं असल्यामुळं जास्त मोठं भाषण करत नाही. हा हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांचा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यातली शिवसेनेची ताकद पुढे नेण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे शिवसैनिक करतो आहे. आणि हा बालेकिल्ला असाच अबाधित राखण्यासाठी पूर्ण ताकदीनं आम्ही सगळेजण या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत. आपण लोकांचा प्रतिसाद बघताय, पाऊस असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने लोक सभेमध्ये या ठिकाणी सामील होत आहेत. मी आपल्याला एवढंच सांगेन, फार जास्त बोलण्याची आम्हाला सवय नाही, आम्हाला शिंदे साहेबांची शिकवण आहे, काम जास्त करायचं आणि कमी बोलायचं. मी एवढंच आपल्याला सांगेन, 4 तारखेला जेव्हा निकाल लागेल तेव्हा चांगल्या फरकानं, मोठ्या मताधिक्याने माननीय नरेश म्हस्के साहेब या मतदारसंघात निवडून येतील. 45+ हे आम्ही आज नाही सांगत आहे, निवडणुकीचं जागा वाटप व्हायच्या आधी आम्ही महायुतीने ठरवलेलं आहे. हे महाराष्ट्रात पहिल्यांदा घडलं की आम्ही जागा शिवसेनेला येणार, जागा भाजपला जाणार का जागा राष्ट्रवादीला जाणार याची वाट न बघता आम्ही महायुती म्हणून सगळे मेळावे घेतले प्रत्येक लोकसभामध्ये. आणि त्यावेळी आम्ही सांगितलं होतं की 45 प्लसचं बहुमत मिळवायचे आणि आम्ही त्याच्या जवळ आलेलो आहोत, एवढंच आपल्याला सांगेन.
जर तुम्ही बघाल तर आता संध्याकाळी 6 वाजता आम्ही जी सभा आयोजित केली होती त्या सभेला जो आज पाऊस असतानासुद्धा, पावसाचं वातावरण असतानासुद्धा एवढ्या बहुसंख्येने लोकांनी उपस्थिती दाखवली आणि पालकमंत्री आल्यानंतर जो उत्साह तुम्ही बघितला, साहेबांच्या भाषणामधून जे लोकांनी जो प्रतिसाद दिला त्यावरून सुद्धा तुम्हाला अंदाज आला असेल की प्रचंड मोठी ताकद माननीय उमेदवार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या पाठीमागे उभे राहून देशाचा विकास करण्यासाठी नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी जी ताकद आज बघितली तुम्ही ती जास्तीत जास्त ह्याच्यापेक्षा सुद्धा आणखी राहिलेल्या 2 दिवसामध्ये सुद्धा आम्ही प्रयत्न करून उमेदवारांना निवडून आणण्यासाठी पूर्ण ताकद पणाला लावू.
शंभूराजे देसाईंनी एक वेगळी ऊर्जा आज भरली या पूर्ण सभेमध्ये.
शंभूराजे देसाई साहेबांचं कायमच लक्ष राहतं नवी मुंबईमध्ये, कारण तो सातारा जिल्हा असेल, पाटण तालुका असेल, कराड तालुका असेल, यातील बहुसंख्य लोक जे आहेत हे नवी मुंबईमध्ये राहण्या वास्तव्यात असल्यामुळे साहेबांचं लक्ष असतं. त्यांनी साहेबांनी त्यासाठी आज जी सूचना केली किंवा जी मदत करण्याचं, सहकार्य करण्याचं जे आश्वासन केलं त्याला लोकांनी प्रतिसाद देऊन लोक चांगल्या बहुसंख्येनं नरेशजी म्हस्के साहेब यांच्या पाठीमागं नक्कीच उभे राहतील.
Thank you.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.